आणि घाणेरडं पुणे हे दिसतं. नवीन रस्ता जर अध्यक्ष महोदय केला तर आज रस्ता केल्यानंतर 2 दिवसांनी दोन्ही साईडला टपऱ्या उभ्या राहिलेल्या दिसतात अध्यक्ष महोदय. त्याच्यावर कोणाचंच नियंत्रण नाही आणि आपण मोठ्या मोठ्या नगर विकासाच्या गप्पा मारतो अध्यक्ष महोदय.
सन्माननीय सदस्य माधुरीताई मिसाळ. काँग्रेस आहे ना?
अध्यक्ष महोदय, 2024-25च्या अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्यांवर मी बोलण्यासाठी उभे अध्यक्ष महोदय.
मामा होय. मामाला काय झालं? अय मामा, मामा काय झालं?
अध्यक्ष महोदय, नगर विकास विभागावर बोलताना अध्यक्ष महोदय, शहरं आपण जे म्हणतो की नगर विकास, नगर रचना हे शहरांना सुधारण्यासाठी असतात.
बसा की चार,
नगर विकास आपण डीपी प्लॅन तयार करतो अध्यक्ष महोदय.
अजून चार मामा,
शहरं ही दिवसेंदिवस बजबजपुरी होत चालली अध्यक्ष महोदय.
चार चार
पूर्ण शहराची यंत्रणा ही आपण जर बघितलं, जर पुणे शहराचा, मी पुणे शहराची प्रतिनिधी आहे, तर पुणे शहराचा जर विचार केला अध्यक्ष महोदय तर पूर्ण यंत्रणा कोलमडलेली आहे अध्यक्ष महोदय.
काय?
ज्यावेळेस आपण अध्यक्ष महोदय डीपी करतो, डीपी केल्यानंतर अध्यक्ष महोदय इम्प्लिमेंटेशनसाठी त्या डीपी मधलं 20% पण इम्प्लिमेंटेशन होत नाही अध्यक्ष महोदय. आज आपण बघताय की महानगरपालिकेला 2-2 वर्ष नगरसेवक नाही, प्रशासन कारभार चालवतंय. अध्यक्ष महोदय, प्रशासनाने 2 वर्षामध्ये कुठल्या गोष्टीमध्ये प्लॅनिंग करून नगर रचनेचं काम केलेलं आहे अध्यक्ष महोदय.
मामाचं नावच नाही घेतो. मामाचं नाव कुठं आहे?
कुठलाही महानगरपालिका, कुठलाही नगरपालिका हे काम करत नाही अध्यक्ष महोदय. आज पुण्यासारख्या शहरामध्ये आपण जर बघितलं की पावसाळा आल्यानंतर पुणे शहरात आंबील ओढ्यामुळे पुराची भयानक परिस्थिती उद्भवते अध्यक्ष महोदय.
मामाचं नावच दिलं नाही. हो मामा, मामा तुमचं नाव नाही, नावच नाही पक्ष.
एक एक दोन दोन मजल्यापर्यंत लोकांच्या घरामध्ये पाणी शिरतं अध्यक्ष महोदय.
तुमचं नाव कुठं आहे पक्ष?
मागच्या वेळेस तर पुराच्या परिस्थितीमध्ये जवळजवळ प्रत्येक सोसायटीमधनं 100, 200, 300 अशा गाड्या वाहून गेल्या अध्यक्ष महोदय.
तुमचं पक्ष यादीत नावच नाही, पार्टीचे नाव नाही तुमचं.
8 ते 9 लोक मृत्युमुखी पडले अध्यक्ष महोदय. ही परिस्थिती अध्यक्ष महोदय का झाली अध्यक्ष महोदय?
कॅन्सल तुम्ही कसं सांगणार? त्यांचं स्वतः जाऊन सांगितलं पाहिजे ना.
तुम्ही जर आज बघितलं तर अध्यक्ष महोदय, पुण्यासारख्या ठिकाणी आज जी पावसाळी गटाराची यंत्रणा आहे त्या गटाराच्या यंत्रणेमध्ये केबल टाकल्या गेल्या अध्यक्ष महोदय आणि ही पावसाळी गटारं बंद केली गेली.
तुम्ही सांगून नाही होणार, स्वतः जाऊन बोललं पाहिजे. स्वतः तुमचे काय लावा कामाला.
अध्यक्ष महोदय, कितीतरी ठिकाणी ड्रेनेज लाईनमध्ये पावसाळी लाईन सोडलेल्या आढळल्या. कचरा, राडारोडा हे सगळं त्या नाल्यांमध्ये टाकलं गेलं. कितीतरी ठिकाणी आज आपण बघितलं अध्यक्ष महोदय तर 30 मीटरचे नाले हे जवळजवळ 5 ते 6 मीटरच्या रुंदीपर्यंत आज आलेले आहेत. नाले वाटेल तसे वळवलेले आहेत, त्याच्यावर अनधिकृत बांधकामं केलेली आहेत आणि त्यामुळे थोडा जरी पाऊस पडला अध्यक्ष महोदय तर पूर पुणे हे जलमय होतंय. त्यामुळे आपण जे म्हणतो अध्यक्ष महोदय की आम्ही नगर विकास करतोय, तर हा नगर विकास नाही अध्यक्ष महोदय. आज पुण्यासारख्या शहरामध्ये लोक जीव मुठीत धरून राहत आहेत. आज शासनाने, महानगरपालिकेने कुठलीही जबाबदारी एवढ्या गेल्या 3 ते 4 वर्षात घेतली नाही अध्यक्ष महोदय. शासनाने सीमाभिंतीसाठी काही पैसे दिले, पण त्याच्यात तेवढ्या अपुऱ्या ह्याच्यामध्ये ह्या सीमाभिंती बांधून पूर्ण होणार नाहीत अध्यक्ष महोदय. येणाऱ्या पावसाळ्यामध्ये आज पण लोक येणाऱ्या पावसाच्या धास्तीने जीव मुठीत धरून आहेत अध्यक्ष महोदय. तर माझी शासनाला विनंती आहे की ह्या सीमाभिंती बांधण्यासाठीचा निधी आपण उपलब्ध करून द्यावा आणि महानगरपालिकेला निर्देश द्यावे. अध्यक्ष महोदय, बांधकामाच्या परवानग्या देतात अध्यक्ष महोदय. बांधकामाच्या परवानग्या देताना महानगरपालिका प्रीमियम भरून घेते. इन्फ्रा तयार करण्यासाठी रस्ते, पाणी, ड्रेनेज, लाईट या सगळ्यासाठीचे पैसे महानगरपालिका घेते बिल्डरकडनं, पण त्या इन्फ्रा हा कुठेही तयार होत नाही अध्यक्ष महोदय. आणि आपण जो बघतोय की आज FSI वाढलेला आहे, मोठ्या मोठ्या बिल्डिंग उभ्या राहत आहेत, पण त्या बिल्डिंगसाठी आज आपण पाणी पुरवू शकत नाही, तेवढे रस्ते आपल्याकडे उपलब्ध नाही, ड्रेनेजच्या लाईन जुन्या आहेत, जुने वाडे, जुन्या सोसायट्या याच्या रिडेव्हलपमेंटचे प्रॉब्लेम हे पुणे शहरामध्ये कित्येक वर्ष चालू आहेत अध्यक्ष महोदय. त्याचे कायदे बदलणं गरजेचं आहे. आपण आज पुण्याची जर परिस्थिती बघितली अध्यक्ष महोदय की गेले 2 वर्ष प्रशासन जे महानगरपालिका चालवतंय प्रत्येक ठिकाणी अतिक्रमण आहे. मी परवाच धरणाचा विषय बोलले त्यावेळेस भिलारेवाडीचा मी उल्लेख केला की जिथे आपण मोठा बंधारा आणि पुणे शहरासाठी पाणी उपलब्ध करू शकतो अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी जर मी काल जाऊन बघितलं तर 2 महिन्यात अध्यक्ष महोदय तिथे प्रचंड प्रमाणामध्ये अनधिकृत बांधकामं सुरू झालेली आहेत. आणि आपण जिथे पाणी उपलब्ध करून देण्यासाठी जी आपल्याला तलावाची जागा होती तिथे आज बांधकामं चालू आहेत. अध्यक्ष महोदय, अनधिकृत बांधकामे, अनधिकृत होर्डिंग, मुंबईसारखा पुणे शहराच्या ह्याच्यामध्ये पण हा विषय फार मोठा आहे अध्यक्ष महोदय. अनधिकृत होर्डिंग, अनधिकृत फ्लेक्स कशासाठी अध्यक्ष महोदय? प्रत्येकाला आपले वाढदिवस आपण केलेलं हे लावण्यासाठी फ्लेक्सची जरुरी आहे का अध्यक्ष महोदय? अतिशय गचाळ आणि घाणेरडं पुणे हे दिसतं. नवीन रस्ता जर अध्यक्ष महोदय केला तर आज रस्ता केल्यानंतर 2 दिवसांनी दोन्ही साईडला टपऱ्या उभ्या राहिलेल्या दिसतात अध्यक्ष महोदय. त्याच्यावर कोणाचंच नियंत्रण नाही आणि आपण मोठ्या मोठ्या नगर विकासाच्या गप्पा मारतो अध्यक्ष महोदय. वाढणारी शहरं आज बकाल होत चाललेली आहेत. आपण अध्यक्ष महोदय जर अधिकाऱ्यांना सांगितलं की कारवाई करा, अतिक्रमणवर कारवाई करा, बांधकामावर कारवाई करा, तर गोरगरिबांची जी गावठाणातली घरं आहेत त्याच्यावर पहिले अधिकारी कारवाई करायला जातात आणि तिथे सांगतात की ठीक आहे, यांनीच सांगितलं कारवाई करा म्हणून आम्ही तुमच्यावर कारवाई करायला आलोय. पण जे मोठ्या मोठ्या बिल्डिंग नाल्यांवर बांधलेल्या आहेत, ज्या अनाधिकृत आहेत, त्याच्यावर कारवाई करायला जात नाहीत अध्यक्ष महोदय.
पुण्यासारख्या शहरामध्ये आज प्रचंड प्रमाणामध्ये 40% लोक झोपडपट्टीमध्ये राहत आहेत. हे का झालं अध्यक्ष महोदय? कारण हिलटॉप, हिलस्लोप आणि बीडीपी अशा पद्धतीची जी दोन दोन प्रकारची आरक्षणं टाकली गेली अध्यक्ष महोदय, आज बीडीपी मध्ये 1 इंच पण जागा शिल्लक नाही, हिलटॉपमध्ये 1 इंच पण जागा शिल्लक नाही, सगळीकडे झोपडपट्ट्या झालेल्या आहेत अध्यक्ष महोदय. आणि दुसरी गोष्ट, इरिगेशनच्या जागा ज्या इरिगेशननी संरक्षित केलेल्या नाहीये त्याच्यावर झोपडपट्ट्या झाल्यात अध्यक्ष महोदय. आणि जर इरिगेशनच्या जागेवर आपण रस्ता किंवा आपण एखादी उद्यानाची मांग केली की आम्ही ते संरक्षित करू, तर इरिगेशन आपल्याला रेडी रेकनरच्या नुसार लीजचा चार्ज आकारतं, पण झोपडपट्टी होणं इरिगेशन खात्याला मंजूर असतं अध्यक्ष महोदय. आपण जर ह्या वाढत्या झोपडपट्ट्यांची समस्या जर आपण हे केली नाही अध्यक्ष महोदय, तर दिवसेंदिवस हे वाढणारं शहर हे बकाल होत जाणार आहे. अध्यक्ष महोदय, शहरावर खूप वाढता ताण आहे. 34 गावं घेतलेली आहे. महानगरपालिकेला ह्या गावांना पण पाणी पोचवायचंय, सगळ्या लाईन पोचवायच्यात. ट्रॅफिकची हालत त्यामुळे इतकी वाईट आहे अध्यक्ष महोदय की वाहतूक नियोजन आराखडा हा जवळजवळ 10 वर्षापूर्वी तयार झालेला, अजून पण त्याच्यावर काम झालेलं अध्यक्ष महोदय नाही. कचऱ्याची समस्या अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये पुण्यासारख्या शहराला भेसावते आहे. अध्यक्ष महोदय, कचऱ्यासाठीचं कुठलंही व्यवस्थापन आज नाहीये. कचऱ्याचे प्लांट जेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झाले अध्यक्ष महोदय, त्यातले निम्मे प्लांट आज बंद आहेत अध्यक्ष महोदय. सोसायटीच्या लोकांना आपण सांगतो की कचरा तुमचा तुम्ही जिरवा, पण सोसायटीच्या लोकांना कचरा प्लांटसाठी जर आपण DPDC मध्ये परवानगी मागायला गेलो अध्यक्ष महोदय, तर ती मिळत नाही. महानगरपालिका NOC देत नाही आणि सांगतात की तुम्ही कचरा जिरवा. त्यामुळे ते कसा जिरवणार आहेत? आणि अध्यक्ष महोदय, मोठी मोठी अनाधिकृत हॉटेल्स, पब सगळी झालेले, त्याचा कचरा मात्र महानगरपालिका गोळा करते आणि सोसायटीतला कचरा सोसायटीच्या स्वच्छचे कर्मचारी असतील का महानगरपालिका न घेतल्यामुळे रस्त्यावर पिशव्या फेकून जातात अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे पाण्याचा विषय तर खूप मोठ्या प्रमाणात या सभागृहात चर्चेला गेला अध्यक्ष महोदय. आरोग्याचा विषय एकच एवढ्या मोठ्या पुणे शहर आणि पुणे जिल्हा या सगळ्याला मिळून एकच ससून सारखं एक जनरल हॉस्पिटल आज आपल्याकडे आहे अध्यक्ष महोदय. आरोग्याची पण मोठी समस्या आहे. मेट्रोच्या बाबतीत अध्यक्ष महोदय, मी एक सरकारला मागणी करेल की मेट्रोचे सर्व जे मार्ग आहेत ते पूर्ण झाल्याशिवाय मेट्रोला फुटफॉल मिळणार नाही अध्यक्ष महोदय. त्यामुळे स्वारगेट ते कात्रज माझ्या भागातली ही मेट्रो आहे जी आता फक्त दिल्लीला कॅबिनेटच्या परवानगीसाठी राहिलेली अध्यक्ष महोदय. शासनाने त्याच्याकडे लक्ष घालावं आणि लवकरात लवकर त्याची परवानगी आणावी अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे खडकवासला हडपसर मार्ग जो ह्याला जोडणारा मार्ग आहे, जो प्रस्तावित आहे अध्यक्ष महोदय, त्याची पण प्रक्रिया आज राज्य सरकारकडे अडकलेली आहे अध्यक्ष महोदय, ती पण लवकर लवकर पूर्ण करावी अध्यक्ष महोदय.
आज आपण जर बघितलं तर पुणे हे एज्युकेशन हब आहे, मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीज आहेत. आज चाकण, तळेगाव सारख्या MIDC आहेत, IT sector आहे. या सगळ्यासाठी नवीन विमानतळाची गरज आहे अध्यक्ष महोदय. चाकण का पुरंदर याच्यामध्ये आमचा विमानतळ अडकलेला आहे अध्यक्ष महोदय. माझी शासनाला विनंती आहे की आपल्या पुण्याची जर डेव्हलपमेंट करायची असेल तर हे विमानतळ लवकरात लवकर होणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, एक विषय बोलते आणि थांबते अध्यक्ष महोदय. आपल्याकडे खूप साऱ्या वेगळ्या वेगळ्या MIDC आहे, PCMC आहे, पुणे कॉर्पोरेशन, ग्रामपंचायती, नगरपालिका, PMRDA, राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण ह्या वेगळ्या वेगळ्या संस्था असल्यामुळे यांचा एकमेकांशी अजिबात समन्वय नाही अध्यक्ष महोदय. त्यामुळे प्रत्येक काम हे रखडलेलं आहे अध्यक्ष महोदय. यांचे वेगळे वेगळे रूल आहेत. त्याचप्रमाणे गुंठेवारीचा विषय अध्यक्ष महोदय, किती वर्ष आपण बघतोय की गुंठेवारीचा आज जो रेट आहे, जो प्रति चौरस मीटर अध्यक्ष महोदय रेडी रेकनरच्या पेक्षा पण जास्त आहे, तो कुणालाही परवडत नाही, त्यामुळे गुंठेवारी होत नाही अध्यक्ष महोदय. या सगळ्या गोष्टी अध्यक्ष महोदय विचारात घेता मला असं वाटतं की पुणे शहर हे खरंच नगर विकास म्हणजे शहराचा विकास करण्याच्या दृष्टीने आपल्याला करायचा असेल अध्यक्ष महोदय तर डीपीची अतिशय डेव्हलपमेंट प्लॅनचं अतिशय चांगलं इम्प्लिमेंटेशन करणं गरजेचं आहे अध्यक्ष महोदय. आणि शासनाला मी विनंती करते की आपल्यातर्फे महानगरपालिकेस हे निर्देश द्यावेत आणि ही कामं लवकरात लवकर पूर्ण करावी. जय हिंद.